मी सांगितलं ना अगोदरच, मी घाबरत कुणालाच नाही म्हणून. घाबरायचं नाही, फक्त आता लिंक जी जोडायला चाललेली आहे येऊ दे, आता 1-2 दिवसात 3 दिवसात येणार. मी सांगितलं ना, आका 100% 302 मध्ये सुद्धा आहे बरं का. आकांच्या आदेशाशिवाय होत नाही. आणि कोणाच्या मोक्याच्या जमिनी दिसल्या की डायरेक्ट ही आमचीच म्हणायची, आणि 200 रुपयाची वस्तू असली की म्हणायची द्या 20 रुपयाला, नाही दिली तर लगेच तिथं हे आमचीच म्हणायचं. हे इतकं वागणं वाईट असतंय काय? पण पालकमंत्र्यांच्या बाबतीत मी म्हणलं ना, माजी पालकमंत्र्यांच्या बाबतीत की त्यांना एखादा मित्र शिल्लक राहिलाय का? त्यांच्या जवळचे कोण माणसं जवळ राहिले? आणि जे खासदार झाले ते बी त्यांचेच मित्र होते ना, सख्या भावासारखे राहत होते, कसं काय गेले ते दुसऱ्या पक्षात? याचं अंतर्मनाला कुठंतरी विचार करून थोडस मला वाटतं अंदर खुद के झाक के जरा बघावं ना की परळी तालुक्यातल्या लोकांनी बीड जिल्ह्यात सगळीकडे जमिनी कसं काय घेतल्या आणि शेतकऱ्याच्या जमिनीवर मी विमा भरण्याची हिंमत केली. तुमची जमीन आहे, मी विमा भरतोय, तुम्हाला माहीतच नाही. आणि नंतर हे जेव्हा बीड जिल्ह्यामध्ये सक्सेस झालं मग हे धाराशिवकडे वळले, मग आता परभणीकडे वळले. जालना जिल्ह्यातल्या काल काही शेतकऱ्यांचा फोन आलेत मला, जालना जिल्ह्यातही हे 20-25 हजार हेक्टरकडे सरकतंय. आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलंय सखोल चौकशी करू. उद्याच्याला हे बघा, परळी तालुक्यातले 22 CSC centre Dharashiv जिल्ह्यामध्ये सुद्धा विमा भरतात. 22 CSC centre Parli तालुक्यातलेच बीड जिल्ह्यातले 10,000 हेक्टरवर भरतात. आणि 22 एक रामनगर तांडा म्हणून एकच CSC centre आहे, त्यांनी 40,000 हेक्टरचा विमा भरलाय परभणी जिल्ह्यामध्ये. आणि हे लावलंय काय? आणि जालना जिल्ह्यामध्ये मी आता काल फोन आला माझ्याकडे, त्या व्यक्तीचा मोबाईल नंबर आणि ते देतो तुम्हाला.
मात्र हे कोणा कशा
किंवा आज त्यांना मी बोलवलंय, मी लग्नाला जाणार आहे नखा त्यांच्या आत्ता.
मात्र यात कुणाला पाठीशी घातलं जाते आणि हे नेमकं कशा पद्धतीने चालतंय आणि ह्याला वरद हस्त कुणाचा आहे, पाठबळ कुणाचं आहे?
कोणाचे मी म्हणलं ना, संजय सिंगानी आहे, मी राज कुंद्रा नाही, मलाच माहित नव्हतं ते, माझं बी कधी कधी असं होतंय, त्यामुळे ते संजय सिंगानी या नाव येतं गजनी पिक्चर मधलं आमिर खानचं, ते झालेलं आहे. मी 2023 ते 2024 पर्यंत कोण कृषी मंत्री होते हे मला आठवत नाही. आत्ता कृषी मंत्री मला वाटतं कोकाटे साहेब झालेत ना सिन्नरचे, आणि पहिले जे होते ते मला आठवत नाही. शक्यतो तुम्हाला जर आठवत असतील तर त्यांचं नाव घेऊन टाका तुम्ही, माझं काय म्हणणं नाही. सभागृहात मी त्यांचं नाव घेतलं नाही कारण 35ची नोटीस मी दिली नव्हती. हे कुणाच्या आशीर्वादाने चालतंय? उद्या समजा माननीय मुख्यमंत्र्यांचा मतदारसंघ हा नागपूर शहरातला आहे, नागपूरच्या साहेबांच्या मतदारसंघातल्या लोकांनी जर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पीक विमा भरला आणि त्याचे पैसे मिळाले, थोडं तिरकं नाही ना, 8,000 कोटी रुपये समजा राज्य सरकार आणि केंद्र सरकार जर एका वर्षाला शेतकऱ्यांना देत असेल आणि त्यातले 2-2 हजार कोटी 3 हजार कोटी रुपये हे जर असे CSC सेंटरवाले आणि परळी तालुक्यातले माननीय जे साहेब 1,42,000 निवडून आलेले आहेत त्यांचे लोक असतील तर मला वाटतं हे आता फार झालं. आणि हे तुमच्या पोर्टलवर याद्या टाका एवढी माझी विनंती. तुम्हाला ती PDF देतो, मला तिथलं लय कळत नाही पण ते देऊन टाकतो तुम्हाला.
अण्णा, तुम्ही दरवेळेस छोटा आका मोठा आका म्हणता, कुठल्याही आकाचं नाव घेत नाहीत, घाबरतात?
मी सांगितलं ना अगोदरच, मी घाबरत कुणालाच नाही म्हणून, घाबरायचं नाही. फक्त आता लिंक जी जोडायला चाललेली आहे येऊ दे, आता 1-2 दिवसात 3 दिवसात येणार. मी सांगितलं ना, आका 100% 302 मध्ये सुद्धा आहे बरं का, आकांच्या आदेशाशिवाय होत नाही. आणि 9 तारखेला घटना घडली आणि 8 तारखेला आका तिथं एका ते इंग्लिश दारूचं लायसन भेटलंय मला वाटतं, त्यांनी कुठून तरी विकत आणलंय. 72 का काय बिअर बार आहेत त्या केजमध्ये, त्या सगळ्यांचा खोटा उपटायसाठी त्यांनी ते आणलं, ॲग्रीमेंट केलंय, त्याची प्रत सुद्धा माझ्याकडे आली आकांच्या याची. आणि मला वाटतं इथं काहीतरी जमिनी कोणाच्या शेतकऱ्याच्या न मोजता हे आता काहीतरी चाललंय बाबा, रिसॉर्ट का काहीतरी. आता जाता जाता जरा बघा, याच्यानंतर ते काय म्हणतात आपला मांजरसुंबा फाट्यावर बीडला जाताना तुम्ही काही ज्या मस्साजोगला जाताना डाव्या बाजूला जरा रिसॉर्ट कोणाचं चाललंय, कोणाच्या जागेवर चाललंय, तिथले शेतकरी टाव फोडतायत की बाबा आमची जमिनीवर तुम्ही बांधकाम कसं काय करायला लागले. नाही नाही म्हणजे हे आमची जमीन आहे. आणि ते बीडचा तहसीलदार कोण आहे त्याला जाऊन विचारा ना तुम्ही, त्यांच्याकडे तक्रार आलेली आहे. बीडचे तहसीलदार काय झोपा काढतात महसूलचे? तुमची जमीन आहे त्याच्यावर मी रिसॉर्ट बांधायला चालू करायचं आणि शेतकऱ्याच्या जमिनीच्या दुसऱ्यांचाच ते काय मुरुम उकरायचं आणि स्वतःच्या शेतात नेऊन टाकायचं. अरे हे वागणं कुठनं झालंय बाबा, हे काय, याला काही लिमिटेशन आहेत का नाही? आणि ते दुबे प्रकरण जे आहे ते दुबे प्रकरणामधला आरोपी कोण दाखवलाय?
अंबाजोगाईचा.
हा, नाही नाही नाही, कर आहे उंबरकर का हिवरकर का काय
कसबे कसबे. अंबाजोगाईचा.
त्याचे डायरेक्ट आकाच आहेत मेन त्याचे. आणि किती लाखात मिटलंय काय मिटलंय ते बी मला आलंय, येणार आहेत ते लोक मला भेटायला. आणि ज्यांनी परळी शहर सोडलंय त्यांची बी यादी तुम्हाला उद्यापर्यंत देतो मी. परळी शहर सोडून गेलेत ते. आणि कोणाच्या मोक्याच्या जमिनी दिसल्या की डायरेक्ट ही आमचीच म्हणायची. आणि 200 रुपयाची वस्तू असली की म्हणायचे द्या 20 रुपयाला, नाही दिली तर लगेच तिथं हे आम्हाला आमचीच म्हणायचं. ही इतकं वागणं वाईट असतंय काय? हा, अरे तुम्ही, आम्ही तर 99चे आमदार आहेत आणि तुम्ही 99 पासून आमदार आहेत बाबा. कोणाच्या जमिनीवर जाऊन असं काय आमचं जे वावर आहे म्हणल्यावर हे कसं जमायचं? हा, हे वागणं कुठलं, ही पद्धत कुठली? अधिकाऱ्यांना बोलण्याची भाषा काय होती त्यांची? काही रेकॉर्डिंग असलं तर जरा व्हायरल करा. हा, IAS IPS ला सुद्धा कसं बोलायचं, कलेक्टरला कसं बोलायचं, यांचं बोलणं कसं असतं काय असतं मी खाजगीत सांगेल तुम्हाला. याच्यावर बोललं तर बीड जिल्ह्यामध्ये असले काही लोक बोलत असते. पण पालकमंत्र्यांच्या बाबतीत मी म्हणलं ना, माजी पालकमंत्र्यांच्या बाबतीत की त्यांना एखादा मित्र शिल्लक राहिलाय का? त्यांच्या जवळचे कोण माणसं जवळ राहिले? आणि जे खासदार झाले ते बी त्यांचेच मित्र होते ना, सख्या भावासारखे राहत होते, कसं काय गेले ते दुसऱ्या पक्षात? याचं अंतर्मनाला कुठंतरी विचार करून थोडस मला वाटतं अंदर खुद के झाक के जरा बघावा ना. तुमचे पहिले तुम्ही असे नव्हते, हे आता ह्या 5 वर्षात असे का वागायला लागले? आणि काय काय चर्चा तुमच्याबद्दल येतात, काय काय नाही, हे जरा लोकांना एकट्या त्या ती माऊली जी बडबड करते, काय त्यांचं नाव आहे, आजपर्यंत मी कधी म्हणलं नव्हतं. त्या बीडमध्येच राहतात मला वाटतं. हा, आणि पिस्तुलाच्या लायसनीला शिफारशी कोणाच्या आहेत? अरे लक्ष्मीपूजनाच्या दिवशी गाड्या पुजताना वर गोळ्या हाणतात तुम्ही, आणि बापाचं लायसन आणि पोरगा पिस्तूल लावतोय. काय चाललंय या बीड जिल्ह्यामध्ये? हा, आणि हे लायसन कोणी दिले त्यांना? ते रद्द करावेत. आणि त्यांच्या माधव जाधवचं काय दोष होता? माधव जाधवच्या क्लिपा बघितल्या नाही का तुम्ही? नमिता मुंदडांचं मतदान कशामुळे कमी झालं? माधव जाधवला रटून हाणले आणि गोळ्या, ते पोलिसांना काय भाषेत बोलतोय ते बारका पोरगा, मीडियाला दिसत नाही तुम्हाला?
तुम्हाला म्हणता येत नाही ह्याच्यावरती. ती क्लिप परत परत दाखवा ना, महाराष्ट्राला दाखवा, जगाला दाखवा. त्या माधव जाधवचे असं वरून तो पोरगा असं बोलतोय, कुणाला? पोलिसाला. अरे आम्ही आता 54 वर्षाचे झालो बाबा, 55 वर्षाचं होतो, आजपर्यंत पोलिसांना चुटक्या वाजून आणि फिटक्या वाजून आमची बोलण्याची हिंमत नाही झाली.